रुग्णसेवेचे कार्य आयुष्यात सर्वोपरी: नामदार सुधीर मुनगंटीवार. माणूस कितीही मोठा धनवान असू देत, ताप आल्यावर अन्नसुद्धा कडू लागतं. नोटा आणि सोने पुढे ठेवले म्हणजे प्रकृती बरी होत नाही. त्यासाठी प्रकृती ठणठणीत ठेवण्याशिवाय पर्याय नाही. आरोग्य सुदृढ ठेवायला अशी शिबिरे आणि डॉक्टरांचे मार्गदर्शनच महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी रविवारी केले. आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून रुग्णांवर यशस्वी उपचार झाल्यानंतर मिळणारा आनंद कुठल्याही आनंदापेक्षा मोठा आहे. रुग्णांद्वारे मिळणाऱ्या आशीर्वादातून जन्मोजन्मीची शक्ती प्राप्त होते. रुग्णसेवेचे हे पुण्य पुढचे अनेक जन्म कामी येईल, अशी भावनाही नामदार मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. राजकारणामध्ये हमारी मांगे पुरी करो, आगे बढो, पीछे हटो हे सुरूच राहणार, परंतु जातीच्या, वंशाच्या, रंगाच्या पलीकडे जाऊन रुग्णसेवा केल्यास त्यांचे कायम स्मरण राहते. ही सेवा आपल्या आयुष्यात बोनस पॉईंट ठरते. अशा सेवेसाठी आम्ही कायम पुढे असतो. या मतदारसंघात आरोग्य शिबिर, दिव्यांगांसाठी कार्यक्रम, गोरगरिबांची सेवा सातत्याने सुरू असते. संजय गांधी निराधार योजनेचे अनुदानही मी दुप्पट केले आहे, असे नामदार मुनगंटीवार म्हणाले.